हाय, नमस्कार, कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो फ्रेंड्स, आज व्हिडिओची सुरुवात क्लिनिंगपासनं करते आहे, कारण आज आहे संडे. हो, ॲक्च्युली हा संडेचा व्लॉग आहे जो आज शेअर करते आहे. आणि संडेच हा असा असतो की ज्या दिवशीचं रुटीन मी अगदी माझ्या आवडीप्रमाणे माझ्या सोयीनुसार जे आहे म्हणजे करत असते. सो मला ना म्हणजे क्लिनिंग करायला जास्त आवडतं घरातल्या इतर कोणत्याही कामापेक्षा. माझं घर मस्त असं नीटनेटकं चकचकीत असलं ना की इतर कामही मला ना म्हणजे पटपटपट सुचतात किंवा मग छान होऊन जातात, प्रसन्न मनाने होऊन जातात. आणि फक्त संडेलाच जे आहे मी माझ्या मनासारखं सर्व रुटीन जे आहे सेट करू शकते. चला, क्लिनिंगनं माझी सर्व आटोपलीत, इवन मी सोफा वगैरेही क्लीन करून घेतला. आणि आत्ता वाजलेले आहेत 8 आणि आरोहीच्या पप्पांनी आज चहा ठेवला. त्यांची होते कधीतरी इच्छा चहा प्यायची आणि मी कामात होती, सो त्यांनी चहा ठेवला आणि मस्त असा वाफाळता चहा आणि सोबत आरोहीने जे आहे मॅगी बनवली होती आज. आणि जवळपास म्हणजे एखाद वर्ष झालं असेल मी कधीच मुलांना मॅगी बनवून देत नाही. माझी आरोहीच मस्त अशी चमचमीत मॅगी करते आणि मलाही मस्त आयतं खायला मिळतं. आणि म्हणजे माझ्याहीपेक्षा खूप छान मॅगी बनवते असे तिचे पप्पा म्हणतात बरं का. आणि मला काय आयतं मिळतं तर मला तर ती म्हणजे अमृतापेक्षाही गोड लागते. चला आता मी माझी मॅगी एन्जॉय करते. आणि इथे ना म्हणजे खरं तर मॅगी बनवते आरू, पण त्याचं जास्त कौतुक असतं पिहूला. आणि तोच असा नेहमी नेहमी येऊन मला विचारतो, मम्मा जमली ना, मम्मा कशी झाली, मम्मा तुला आवडली ना, असं त्याचं चालू होतं. मी आणि मी त्याला हो म्हटलं की लगेच आरूकडे धावत जातो, हो हो मग दीदी खूप छान जमली, मम्मा मला आवडली, असं तसं त्या दोघांचं चालू असतं. म्हणजे तिच्यापेक्षा तिचं कौतुक पिहूलाच जास्त असतं. आणि तसंही म्हणजे ती मॅगी बनवत आहे म्हणजे त्यामध्ये पिहूचाही काही ना काही हातभार असतोच. आणि मी पिहूला हसून ॲन्सर देत होती की हो हो छान झाली असं तसं, तर तिचा काही विश्वास बसला नाही. सो ती पण आली मला विचारायला की मम्मा सांग ना कशी बनली. म्हटलं तूच खाऊन बघ, अजिबात छान बनली नाही असं तिला चिडवलं तर ना आरू आज रुसलीच माझ्यावर. आणि काल बघा दही लावलं होतं मी आणि आज तुम्हाला दाखवते आहे. बघा कालच्या व्हिडिओमध्ये मी हे शेअर केलेलं आहे कारण मला फारच आवडलं. पहिल्यांदा जे आहे माझं दही ना इतकं परफेक्ट जमलेलं आहे. अगदी गंज मी हलवून हलवून इथे तुम्हाला दाखवते आहे, पण दही जागचं अजिबात हलत नाही आहे. अगदी केक कसा कापतो ना तसं हे दही कापता येईल इतकं घट्ट बनलं होतं. आणि म्हणजे माझं नेहमीच घट्टच बनते, त्यावेळेस मात्र मस्तच घट्ट आणि म्हणजे कायच बोलू, मला फारच आवडलं होतं. सो मॅगी खाल्ल्यानंतर सर्वांनी चाय वगैरे एन्जॉय केला, पण मला चाय प्यायचा नव्हता. म्हणजे मी आधीच त्यांना तशी बोलले होते, कारण मला दही प्यायचं होतं. सो दह्यामध्ये ना मी साखर वगैरे काही ॲड करत नाही, कारण दही आपण म्हणजे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं म्हणून प्यायला जातो आणि त्यात भरपूर साखर टाकून पितो. त्याचे मग मात्र किती साऱ्या कॅलरीज वाढतात आणि वजन वाढतं आणि बरेचसे दुष्परिणाम हे होतात साखरेचे. आता नव्याने सांगायची गरज नाही. त्यामुळे मी दह्यावर फक्त जे आहे काळं मीठ घालत असते आणि पित असते. दररोज एक वाटी दही तरी आपण बायकांनी तरी प्यायलाच पाहिजे बरं का. आणि हिवाळ्यात पावसाळ्यात म्हणजे बरेच एक्सक्युजेस आपण देत असतो की सर्दी होईल, असं होईल, गळा धरेल वगैरे वगैरे. पण आता उन्हाळा आहे, त्यामुळे मस्त दही, दह्याचा मट्टा, दह्याची लस्सी, दह्याचं ताक <laughs> म्हणजे बऱ्याच गोष्टी जे आहे आपण दह्यापासून बनवून मस्त एन्जॉय करू शकतो. सो चला आज ना मस्त सकाळपासून अशी निवांत कामं करत होते ना की काय सांगू तुम्हाला. आणि मला स्वयंपाकही करायचा आहे ही गोष्ट मी विसरूनच गेले होते म्हटलं तरी चालेल. म्हणजे आधी छान क्लिनिंग करत बसले, त्यानंतर आरूचे पप्पा गेल्यानंतर ते म्हणजे मॅगी खाल्ली, दही पिलं आणि त्यानंतर आंघोळ वगैरे वगैरे, म्हणजे बरीचशी कामं आवरलीत आणि निवांत बसले. आणि कधी म्हणजे जवळपास 10:45 झाले ना, माझ्या लक्षातच आलं नाही का मला टिफिन द्यायचं आहे ते. आणि मग काय अशी घाई गडबडीत कामाला लागली की कायच सांगू तुम्हाला, म्हणजे चांगलाच गोंधळ उडाला होता माझा, कळत नव्हतं काय करू काय नको. मग काय लगेच वांगी भाजायला ठेवली, इकडे वांग्याचं भरीत करायला घेतलं आणि साईडला जे आहे आता मी सोबत सोबत कढीही बनवत आहे, कारण काहीतरी पातळ हवं असतं आणि आता दही आहे म्हटल्यावर आता कढी तरी झालीच पाहिजे नाही का. सो त्यामुळे पहिले तर म्हटलं जाऊ दे, वेळ झाला नाही बनवत, पण म्हटलं फक्त भरताने नाही होणार, आरोहीच्या आजीचंही होत नाही आणि तिच्या पप्पांनाही लागतं. सो त्यामुळे इकडे भरीत भाजायला घेतलं, वांगे भाजायला घेतले, तोवर ना सर्व प्रिपरेशन केली आणि मग गॅसवर इकडे एका साईडला भरीत आणि एका साईडला जे आहे इथे मी छान कढी बनवते आहे. गोंधळ इतका चालला होता डोक्यात, मग डोक्यातही आणि कामाचाही भयंकर गोंधळ, म्हणजे काय करू काय नको सुचत नव्हतं. कणिक मळायची बाकी होती, पोळ्या करायच्या बाकी होत्या आणि 11 वाजून गेले होते यावेळेला तरी. आणि आमचे जे टिफिनवाले काका आहेत ना ते 11 वाजता बरोबर दार ठोठावतातच, पण लकीली आज ना 11 वाजलेत. म्हणजे मी देवाकडे विशच म्हणजे करत होती, देवा प्लीज आजच्या दिवस काकांना थोडं लेट होऊ दे प्लीज. आणि इतकं फास्ट फास्ट सर्व चाललं होतं आणि त्यातनं म्हणजे माझं लक्ष माहीत नाही कुठे मला ना असा आवाज आला काहीतरी फाटल्याचा आणि मला असं वाटलं माझा ड्रेसच फाटला का, आणि तेच जे आहे मी इथे चेक करत होती. आणि इतका साऱ्या गोंधळातही जे आहे मी शूटही करत होती. बघा तुम्ही, म्हणजे प्रत्येकच वेळेस माझं छान निवांत असं रुटीन किंवा फार घाई गडबड न करता मी कशी स्वयंपाक करते, कमी वेळेत कसं घर आवरते, कमी वेळेत कसं स्वयंपाक करते, हे सर्व मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर म्हटलं आज आपला इतका गोंधळ उडालेला आहे तेही आपल्याच चुकीमुळे, सो तेही शेअर करावं. आणि म्हणूनच जे आहे माझा म्हणजे स्वयंपाकाची धावपळ आणि सोबत कॅमेरा सेट करा, हे करा, ते करा, हे सर्व धावपळ चालू होती.
कारण बघा, प्रत्येकाचीच धावपळ होतच असते. तुम्ही असू देत, मी असू देत, प्रत्येकाच्याने कधी ना कधी काही ना काही चुका होतातच. सो आज माझा असा काहीतरी गोंधळ झाला होता आणि माहीत आहे बरं माझ्या मागे वॉच नाही, तरी पण असं ना माहीत नाही का ते मागे ओढून ओढून पाहत होती का किती वाजले म्हणून. आणि 11:15 वाजेस्तोवर म्हणजे अर्ध्या तासात जे आहे मी माझी भाजी, कढी आणि पोळ्या तिन्ही गोष्टी करून कंप्लीट केल्या होत्या. भाजी माझी ना पूर्ण शिजली नव्हती, तरीसुद्धा मी साईडला काढली, म्हटलं पोळ्या करून घेते आणि नंतर जे आहे काका येईस्तोवर मग भाजी आरामात आपण म्हणजे शिजवून घेऊ असं काहीसं माझ्या डोक्यात होतं. सो अर्धवट भाजी शिजत आल्यानंतर, कारण वांग्याचं भरीतच होतं, त्याला कच्चेपणा असा काही नसतो. सो त्यामुळे म्हटलं जरी नाही वेळ मिळाला ना तरी भाजी अशी सर्व करता येईल, कारण कढी वगैरे होती सोबतीला. सो त्यामुळे भाजी आधी काढून ठेवली आणि पोळ्या करायला घेतल्यात. आणि पोळ्या झाल्यानंतर जे आहे लगेच म्हणजे एकच पोळी टाकली आणि लगेच टिफिन वगैरे जे आहे मी भरायला सुरुवात केली. म्हटलं ते काका थांबतात बरं तसे, तरी असं मनात येतं ना की कशाला आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास, कारण त्यांना किती घरी फिरायचं असतं. आणि त्यामुळे जे आहे माझं मी वेळेत आटपायचा प्रयत्न करत असते. आणि स्वयंपाक चालू असतानाच जे आहे म्हणजे जे जे रेडी आहे ते तेही मी भरायचा प्रयत्न करत होती. आणि फॅन असा फुल स्पीडवर चालू केला होता, कारण गरम गरम जर आपण आता भाजी तरी ठीक आहे पण पोळी वगैरेला ना मग घाम सुटतो आणि त्या आरोहीच्या पप्पांना अजिबात आवडत नाही. सो फॅन फुल स्पीडवर करून पोळ्यांना जशा काही वाळायला घातल्या होत्या मी अशा प्रकारे थंड करून घेतल्यात. आणि चला आता जे आहे इथे मी आरोहीच्या पप्पांचा टिफिन अगदी व्यवस्थित पॅक केला. अगदी मीठ तिखटच येतं, मिठानंतर तिखटच येतं तोंडात, माहीत नाही का ते. व्यवस्थित मीठ, लोणचं, पापड आणि त्यांना सलादमध्ये हवं असतं टोमॅटो, कांदा, मुळा वगैरे सर्व सर्व व्यवस्थित पॅक केलं. आणि चला अजूनही काका आलेले नाहीत, त्यामुळे ना म्हणजे एवढ्या गोंधळानंतरचं जे एक समाधान असतं ना की ठीक आहे गोंधळ झाला पण आणखी काका आले नाहीत आणि आपला टिफिन वेळेवर रेडी आहे, याचाही मला फार आनंद झाला. म्हणजे ते असतं ना I do it, I do it, तसं काहीतरी माझी कंडिशन तेव्हा झाली होती, इतका आनंद मला झाला होता. सो कॉलनीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त अनेक प्रोग्राम अरेंज केलेले आहेत. आणि जसं कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं, आरोहीने स्पीचची तयारी करायला खरं तर तिला वेळ नाही मिळाला, तरी तिने केली बऱ्यापैकी, पण जाईस्तोवर वेळही झाला आणि त्यानंतर मग ती खूप गोंधळून गेली. सो मग तिने स्पीच दिलंच नाही. पण आज जे होणार आहे डान्स कॉम्पिटिशन, आणि तिला ना आजपर्यंत तिने एकटीने सोलो परफॉर्मन्स केलेलंच नाही, पण ती बोलली आता स्पीच मी तयार होते ना एकटी द्यायला, सो डान्सही मी एकटी करून घेईल. आणि इथेच जे आहे तिची तयारी चालू होती. स्वयंपाक झाल्यानंतर सर्व पसारा तसाच ठेवला आणि इथे जे आहे तिच्या डान्सची प्रॅक्टिस घेत होती. काही स्टेप तिच्या तिनेच ठरवल्यात, काही मी ठरवून दिल्यात.
पण <laughs> तिचे एक्सप्रेशन वगैरे तुम्हाला दिसत असेल, खूप जोशमध्ये गाणेच तसे सिलेक्ट केले होते आम्ही, कारण एका दिवसात जर प्रॅक्टिस करायची आहे म्हटलं तर गाणे असे धडाकेबाज असले ना की मग <laughs> जास्त आपल्याला म्हणजे काय त्याला मेहनत जास्त घ्यावी नाही लागत. सो त्यामुळे गाणे मस्त सिलेक्ट केले होते. पण त्यानंतरचा प्रश्न होता की गाणे म्हणजे ते रिमिक्स किंवा मर्ज वगैरे कसे करायचे. मी आजपर्यंत कधीच सॉन्ग मर्ज वगैरे केले नाही. सो त्यामुळे मग सोनलला फोन केला आणि तिला म्हटलं असं असं करून दे. तर आम्हाला जे हवं होतं ना ते तिच्याच्याने पहिल्यांदाही झालं नाही, दुसऱ्यांदाही झालं नाही. सो तिसऱ्यांदा ती चिडलीच, किती वेळा करू मी, मी नाही करणार. सो म्हटलं मला फक्त ॲप सांग बाई, मीच करते. आणि खरंच म्हणजे आपण म्हणजे कशा कशासाठी इतरांवर डिपेंड राहणार नाही का. आणि तसंही मला नवीन नवीन गोष्टी शिकायला फार आवडतात. सो तिने मला ॲप सांगितले, ते ॲप मी डाउनलोड केले आणि स्वतः पहिल्यांदा जे आहे गाणे डाउनलोड करण्यापासनं मर्ज करण्यापासनं जे आहे छान असे म्हणजे सॉन्ग तयार केलं. आणि चला या निमित्तानं का होईना नवीन गोष्ट शिकायलाही मिळाली. आणि इतकं डान्स करून करून दमलो का आरू बोलली मम्मा प्लीज काहीतरी खायला कर छान. सो फ्रीज उघडलं, दही दिसलं, म्हटलं चल छान आज लस्सीच बनवते. आरोहीला लस्सी फार आवडते आणि मलाही. आणि बाहेर जेव्हा केव्हा जातो ना आम्ही आईस्क्रीम लस्सी वगैरेच नेहमी घेत असतो. आणि आज दहीही अगदी परफेक्ट असं होतं, जसं दही लस्सीला लागतं ना घट्ट तसंच दही होतं. सो फक्त बघा इथे 3 चमच जे आहे मी दही घेतलं आणि त्यामध्ये काही बर्फाचे खडे घातलेत आणि अर्धी वाटी साखर घालते आहे मी इथे. तुम्ही म्हणजे दही जितकं आंबट गोड असेल ना त्यानुसार घालू शकता किंवा मग तुम्हाला जितकं गोड आवडतं त्यानुसार घालू शकता. साखरेमध्येच जे आहे मी ते विलायची घालते आहे, कारण फक्त विलायची पावडर करायला जरा हार्ड जाते. सो साखर आणि जी विलायची आहे मिक्सरमधनं छान बारीक पूड करून घेतली आणि इथे मी लस्सीमध्ये सॉरी दह्यामध्ये घातलं आणि छान ते फेटून घेतलं. बघा बरेच जण दह्याची लस्सी ना मिक्सरमधनंही फिरवून घेतात, पण जे आपण विकतची लस्सी पितो त्याचं जे टेक्चर असतं बघा ते मिक्सरमध्ये फिरवून कधीच येत नाही, ते असं फेटूनच येतं. त्यामुळे मी छान असं हाताने फेटून जे आहे लस्सी बनवली आणि बघू शकता तुम्ही याचा थिकनेस, याचं टेक्चर अगदी बाहेरची लस्सी असते ना तसंच बनलं होतं. आणि चवीला तर कायच सांगू तुम्हाला, इतकी छान बनली होती चवीला. आणि आपण ना यामध्येच वेगवेगळे फ्लेवरही ॲड करू शकतो. स्ट्रॉबेरी, चॉकलेट, पायनॅपल जे क्रश मिळतं ना ते आपण यामध्ये टाकून ना वेगवेगळे फ्लेवर ॲड करू शकतो किंवा इसेन्स मिळतात त्याद्वारेही याला वेगवेगळे फ्लेवर आपण देऊ शकतो. पण मला अशी प्लेन लस्सीच जास्त आवडते. पण पुढे ना यानंतर कधीतरी मी तुमच्यासोबत असे फ्लेवर ॲड करूनही लस्सी बनवून नक्कीच शेअर करेल. आणि आरोहीला एवढी जास्त लस्सी आवडली ना, लगेच म्हणाली मम्मा आता ना आपण घरीच बनवून पित जाऊ, बाहेर प्यायचीच नाही. आणि बघा असं आपण एखादी डिश बनवली आणि घरच्यांना आवडली ना तर मग ते घरीच बनवावी लागते आणि आपले किती कामं वाढतात. आधी आम्ही मस्त बाहेर पाणीपुरी एन्जॉय करायचो, पण एकदा घरी बनवली आणि तेव्हापासून आता मला घरीच बनवावी लागते. खरंच कामं वाढतात, पण त्यानिमित्तानं काय होईना हायजेनिक आणि टेस्टी आपल्याला खायलाही मिळतं.
आणि बरोबर 7:30 वाजता जे आहे डान्स कॉम्पिटिशन स्टार्ट झाली. आणि बघा ना, म्हणजे या वयाचे असू तेव्हा आपण आपल्यासोबत कोणी बोललं जरी अनोळखी तर म्हणजे आईच्या मागे लपायचो. आणि या चिमुकल्यांचा कॉन्फिडन्स बघा तुम्ही, अगदी नर्सरीपासनच्या मुली स्टेजवर एकट्या जाऊन अगदी एक्सप्रेशनसहित परफॉर्मन्स देत होत्या, म्हणजे बघतच राहावं असं वाटत होतं. आणि हा माझ्या आरोहीचा परफॉर्मन्स, म्हणजे मला वाटलं नव्हतं बरं का की 2-3 तासाच्या प्रॅक्टिसने आरू स्टेजवर परफॉर्मन्स व्यवस्थित देऊ शकेल. तिने बऱ्याचशा स्टेप अगदी परफेक्ट केल्या आणि डान्सही परफेक्ट केला विथ एक्सप्रेशन. आणि ही तिची पहिलीच वेळ होती जी सोलो परफॉर्मन्स देत होती, एकटी स्टेजवर होती. मला तर वाटलं की तिने ती अर्ध्या स्टेप खाऊनच टाकेल, पण छान परफॉर्मन्स दिलं तिने. आणि चला, गाणे काही वाजवत नाही कारण लगेच मग कॉपी राईट येतं आणि तुम्हाला तर माहीत आहे आधीच, म्हणजे आणि त्यातच मग आणखी कॉपीराईट वगैरेचं टेन्शन मला नकोच आहे बाबा, त्यामुळे एकही गाणं मी इथे ॲड केलेलं नाही. पण डान्स भन्नाट झाला, कार्यक्रम सर्वांचे खूप छान झाले, सर्व छोट्या छोट्या चिमुकल्यांनी छान डान्स केलेत. आणि असा गेला मग आमचा दिवस, गोंधळ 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 सर्व, पण सायंकाळ मस्त गेली निवांत अगदी. सो चला तर आता व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज जाता जाता सबस्क्राईबही करा. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.